तर सगळ्यांना नमस्कार, मी तुमच्यासाठी आलोय या आरसेच्या दुकानात. इथं सगळ्या प्रकारचे आरसे आपल्याला बघायला भेटेल. आजचा व्हिडिओ खास असणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुमच्या बजेटमध्ये एकदम क्वालिटी आरसे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. माझ्या मागं बघू शकता तुम्ही, ए टू झेड क्वालिटी माल इथं आपल्याला बघायला भेटतोय. नाशिकमध्ये नांदूर नाका ठिकाणी इथं आलोय मी, बघू शकता आपण. चला आजच्या व्हिडिओची स्टार्टिंग करू. समोर मी अजून एक आरसा घेऊन आलोय. हा आरसा बघू शकता, स्क्रीन टच असणार आहे. याच्यामध्ये लाईट वगैरे चेंज होती, अतिशय भारी असणार आहे हा आरसा, बघू शकता तुम्ही, एकदम भारी. आणि याच्यामध्ये तुम्हाला दोन्ही उपयोग होणार आहे. तुम्ही फेस पण, तुमचं तोंड पण बघू शकता आणि एकदम भारी असणार आहे. अं, दिलवाल्याची किंमत किती असेल भाऊ?
पैंतीस सौ.
पैतीसशे. तर हा आरसा असणार आहे तीन हजार पाचशेला असणार आहे. आपण अजून एक आरसा बघणार आहोत. या आरशाबद्दल सांगा आम्हाला.
पैंतीस हो पैंतीस सौ.
तो पण तेवढ्यालाच आहे ना?
हाँ.
याच्यामध्ये लाईट कोणते कोणतं होतं एकदा दाखवतो.
व्हाईटचे मिक्स आहे.
बघू शकता तुम्ही, सगळे युनिक युनिक तुम्हाला लाईट आणि डिझाईन इथं बघायला भेटेल. अजून एक आपल्या समोर असणार आहे, तर बघू शकता तुम्ही आपल्या समोर अजून एक आरसा आहे, अतिशय मोठा आणि भारी असणार आहे. याच्यामध्ये तू याच्यामध्ये सुद्धा आपल्याला लाईट वगैरे चेंज होऊन मिळणार आहे. स्क्रीन टच वगैरे ऑप्शन आहे आपल्याला. आरसा एकदम भारी असणार आहे. कितीला असेल बाबा?
तीन हजार.
हा फक्त तीन हजार रुपयात असणार आहे. आणि लांबी रुंदी, लांबी कशी असेल बाबा याची?
दोन बाय अठरा.
याची लांबी असणार आहे दोन बाय अठरा असणार आहे आणि मोठा असणार आहे अतिशय. तुमच्या घराची शोभा आहे ती वाढून जाणार आहे. तर अजून एक आपण बघणार आहोत, याच्याबद्दल कसं असेल भाऊ?
ये भी दोन बाय अठरा से.
दोन बाय अठराचा असणार आहे आपण. याच्यामध्ये लाईट वगैरे चेंज कसं होतं दाखवत एकदा.
होता.
बघू शकता तुम्ही, सफेद देखील होती आणि स्क्रीन टच असणार आहे. डिझाईन पण एकदम भारी आहे. अजून हा पण बघू शकता, तसंच असेल आणि मोठा असेल, एकदम भारी असेल, तर असा असणार आहे. याच्या बाजूला आपल्याला इथे एक मिकी माऊसचा आरसा दिसत असेल, हा देखील एकदम क्वालिटी असणार आहे. स्क्रीन टच आणि याची लांबी रुंदी बघू शकता तुम्ही, एकदम भारी असणार आहे. हा पण एक बघू शकता तुम्ही, असा असणार आहे आरसा. हे सगळे आपल्याला कसे वाटले कमेंट करा. अजून एक इथं आपल्याला दिसत असेल, अजून एक आपल्यासाठी वस्तू घेऊन आलो जी की डेकोरेशन आणि प्लस तुमच्या घराची शोभा वाढवणार आहे. बघू शकता, infinity man
mirror.
Infinity mirror असणार आहे आपल्या समोर, बघू शकता. तुम्हाला याच्या मागे दिसत असेल की बॅक साईडला याचं मोठं असं लांबी असणार आहे, तर बॅक साईडला बघू शकता तुम्ही, एकदम म्हणजे स्क्रीन टच असणार आहे आणि भारी असणार आहे. बघू शकता, डेकोरेशनसाठी एकदम बेस्ट असणार आहे, असं असणार आहे.
वो तो घड़ी जो रहेगी वो चार हजार.
तर आपल्याकडे अजून एक आपल्याला ऑप्शन दिसतंय, हे घड्याळ दिसतं आपल्याला, एकदम भारी असणार आहे. घड्याळाची काय अमाऊंट असेल भाऊ?
साडे चार हजार.
चार हजार. तर चार हजार मध्ये आपल्याला एकदम मोठा असं घड्याळ भेटतं. याची साईज वगैरे काय असेल?
दोन बाय दोन.
दोन बाय दोनचा असणार आहे, अटीस ग्लासचा असणार आहे, काचेचा असणार आहे.
ग्लास.
बघू शकता तुम्ही, घराची शोभा तुमची वाढून जाणार आहे. इथे अजून एक आपल्याला ग्लास दिसत असेल, डिझाईन बघू शकता तुम्ही, एकदम भारी असणार आहे. हे एक व्हाईट घड्याळ आपल्याला दिसते. प्लस तुम्हाला अजून एक युनिक गोष्ट दाखवतो, ती म्हणजे बघू शकता तुम्ही, हा जो आरसा आहे हा बघू शकता, तुकडी यांचा आरसा असा आपण मराठीमध्ये याला म्हणतो. बघू शकता तुम्ही, फेमस आणि प्रसिद्ध आरसा असो, हे काही जुन्या पिक्चर मध्ये आपल्याला बघायला भेटायचं, तोच आरसा आपल्याला इथं खरंच बघायला भेटतो. याची काय अमाऊंट असणार भाऊ?
तीन हजार.
तीन हजार. तर असे असणार आहे. अजून मग खाली आपल्याला हे दोन एक व्हेरियंट बघायला भेटत असेल, जे की भारी असणार आहे. बघू शकता तुम्ही, एकदम भारी असणार आहे. तर असं असणार आहे. अजून इथे एक तुकडे यांचा आरसा आहे, इथं आपल्याला दोन व्हेरियंट दिसत असेल, बघू शकता आपण, एकदम भारी असणार आहे. तर असे असणार आहे. तुम्हाला खाली सरांचा मोबाईल नंबर पण टाकून देईल, तुम्हाला जर अजून माहिती पाहिजे असेल तर सरांना कॉल करून विचारू शकता. आणि आपलं लोकेशन असणार आहे नाशिकमध्ये. तर आपलं लोकेशन असणार आहे नाशिकमध्ये नांदूर नाका परिसरात. खाली सरांचा नंबर आहे, तुम्हाला माहिती पाहिजे असेल फोन लावून माहिती घेऊ शकता. आणि इथं बघू शकता माझ्या मागं खूप ऑप्शन आहे आपल्याला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी असेच व्हिडिओ मी इथून पुढे घेऊन येणार आहे. धन्यवाद.